चरण श्रवणत्वगादीं प्राणान नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. काय माझी वाणी मानेल संताशी, रंजवू चित्ताशी आपुलिया, हे वाट गोमटी वैकुंठाशी जाता, रामकृष्ण कथा दिंडी ध्वजा. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवांची या, संपाद्य ज्ञानंच विधाय भक्तिं, विलोकितो येन समाधिराजः, वैराग्यवंतं सुविचारयुक्तं, नमामि जोगं शिरसा गुरुंतं. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. भागवतामध्ये असे काही फोन बंद करा कुणाची, हा येत असेल बंद करून ठेवा, बोलू नका कीर्तनात. विठाला विठाला. मी काय सांगू लागलो तुम्हाला? भागवत सांगू लागलो. भागवतामध्ये नवम स्कंदाचा विषय आहे. नवम स्कंदात नाभाग नावाच्या एका राजाचं चरित्र आलेलं आहे. त्याचं नाव नाभाग आहे. आणि तो नाभाग नावाचा जो राजा आहे त्या राजाला महाराज म्हणतात तो ब्राह्मण पुत्र होता आणि ब्राह्मण पुत्र असल्यामुळे विद्यार्जनासाठी काशीला गेला. भागवताच्या नवमस्कंदात मोठ्या राजाच्या कथा आहेत सुंदर. आमचे श्री गुरु चंद्रशेखर महाराज सुंदर सांगत असतात. एक एक स्कंद सांगू लागले, म्हणले एका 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 विषयाचं चिंतन अशा विद्वान लोकांच्या मुखातून. उज्जैन नगरीला एका राजाने आणि हे ठेवलेलं आहे, म्हटले यज्ञ ठेवलेला आहे, पण कुणाच्याच हातानं तो सिद्धीला जात नाही. जो खरा पुण्यवान आहे त्याच्या हातानं सिद्धीला जाणार आहे आणि तू जाय तुझ्या हातानं तो सिद्ध. बाबा मी काय पुण्य केले? तिथं गेल्यावर तुझ्या लक्षात एक जाय म्हटल्यावर गेला आणि यज्ञ नारायणामध्ये आहुती टाकल्यानंतर त्याच्या हाताने यज्ञ सिद्धीला गेला. राजा प्रसन्न झाला, काय पाहिजे सांगा म्हणा, काय पाहिजे? राजाने एवढं ठरवलं होतं, ब्रह्मदेवाने त्याला सांगितलं होतं की ज्या वेळेला ज्याच्या हाताने यज्ञ सिद्धीला जाईल त्याला पुत्र संतती नव्हती, सगळं राज्य तो त्याला देऊन टाक म्हणजे ज्याच्या हाताने यज्ञ. खुश झाला राजा. यज्ञ सिद्धीला गेल्यावर त्याला गादीवर बसवलं, त्यांनी आपल्या वडिलाला आणलं, वडिलांची सेवा करू लागला. आणि मग सगळे ब्राह्मण लोक त्याला विचारू लागले, इतके वर्ष आम्ही सायास केले, आम्हाला हे प्राप्त झालं नाही, तुम्ही जीवनात केलं काय सांगा? तो सांगू लागला, मी काहीच केलं नाही. तीर्थयात्रा गमशक्ती सर्व भावेन निश्चय मिळालं ते माझ्या आई वडिलांच्या आशीर्वादाने मला मिळालं.
हो, आणि म्हणून त्याच्यामुळे माझ्या जीवनामध्ये मला हे सर्व काही प्राप्त झालं. आणि म्हणून त्यांच्या आशीर्वादानंच आपल्याला सर्व काही मिळतं. प्रपंचात जे जे काही आहे आपल्याकडे ते तुम्हाला टिकावं असं वाटत नाही, प्रारब्धानं मिळतं, पण आई वडिलाच्या आशीर्वादानं टिकतं. मिळण्याला महत्व नाही. मिळण्याला काय महत्व आहे? मिळण्याला महत्व नाही, टिकण्याला महत्व आहे. तसं ते टिकवायचं असेल तर आपल्या आई वडिलांची सेवा करा. आज आपल्याकडे कुणाकडे आरोग्य आहे, शरीर पाहिजे ना, आई वडिलांची सेवा करा, सदृढता निर्माण होईल. दारिद्र्य आहे ना, आई वडिलांची सेवा करा, धनाची प्राप्ती होईल. आणि त्यांच्या सेवेमध्ये तत्पर राहा. त्यांची सेवा काय आहे? शास्त्रानं सांगितलं त्यांची सेवा एकच करावं, त्यांचं नाव जाईल असं वर्तन करू नका, ही मुख्य सेवा आहे. मायबापाची सेवा म्हणजे लोक दिसले की पाय.